जून महिन्याच्या सुरुवातीलाच मान्सूनने विश्रांती घेतल्याचं चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळालं. मात्र आता काही दिवसांच्या ब्रेकनंतर मान्सून पुन्हा सक्रिय झालेलं पाहायला मिळतंय. अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि इथून पुढे सुद्धा अनेक जिल्ह्यांना पावसाचा इशारा, मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. त्यामुळे इथून पुढे कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट असणार आहे, पावसाची नेमकी काय स्थिती आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय वेदर रिपोर्ट. तर सर्वात आधी आपण हवामान खात्याने नेमकं काय म्हटलेलं आहे हे बघणार आहोत. हवामान खात्याने एक अत्यंत महत्त्वाचं ट्विट करत सांगितलेलं आहे की पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठी स्थानिक अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की शहर आणि उपनगरात तुरळक ठिकाणी ढगाळ आकाशासह मध्यम पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह वादळाची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 34 डिग्री सेल्सिअस आणि 25 डिग्री सेल्सिअसच्या आसपास असेल असं सुद्धा हवामान खात्याने सांगितलेलं आहे. म्हणजे आज मुंबईत पावसाची काय स्थिती आहे हे हवामान खात्याने ट्विट करत सांगितलेलं आहे. मात्र कोणत्या जिल्ह्यात काय स्थिती असणार आहे हे सुद्धा आपण मॅपच्या माध्यमातून बघणार आहोत. मात्र आता एका सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की वातावरणाची नेमकी काय स्थिती आहे. या इमेजमध्ये आपण स्पष्टपणे बघू शकतो की इकडे बे ऑफ बंगालमध्ये म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात ढग दिसून येत आहेत. गोलाकार चक्राकार वारे तयार झालेले दिसून येत आहेत. एक कमी दाबाचा पट्टा बे ऑफ बंगालमध्ये म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये तयार होतोय असं या चित्राच्या माध्यमातून, सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आपण बघू शकतो. आणि या चक्राकार वाऱ्यांचा, या ढगांचा कुठेतरी महाराष्ट्राच्या मान्सूनवर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता आहे. याच वातावरणाचा, याच वादळाचा, चक्रीवादळाचा, कमी दाबाच्या पट्ट्याचा कुठेतरी महाराष्ट्रावर परिणाम होणार आहे आणि त्यामुळेच 12 जून नंतर महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस आणखी होण्याची शक्यता अनेक हवामान तज्ज्ञांनी सुद्धा वर्तवलेली आहे. आपण बघू शकतो की ह्या ढगांचा, ह्या कमी दाबाच्या पट्ट्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ढग दिसून येत आहेत. इकडे कोकणावर आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ढग या मॅपच्या माध्यमातून आता आपण बघू शकतो. आता स्पेसिफिक कोणत्या जिल्ह्यात कोणता अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे हे सुद्धा आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून आता समजून घेणार आहोत. तर हे आजच्या इथून पुढच्या 5 दिवसांचे मॅप आपण बघतोय. हा आजचा मॅप आहे आणि आज अनेक जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलेला होता. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली होती. त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश होता. याचबरोबर नाशिक आणि नाशिकच्या घाटपट्ट्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आज वर्तवलेली होती. त्यासोबतच संभाजीनगर, अहमदनगर, कोकण पट्ट्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आज वर्तवलेली होती. ठाण्यामध्ये, रायगडमध्ये, रत्नागिरीमध्ये, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला होता.
त्यामध्ये पुणे असेल, सातारा असेल, साताराचा घाटाचा पट्टा असेल, पुण्यातला घाटाचा पट्टा असेल, याचबरोबर सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, या पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा संपूर्ण पट्ट्यामध्ये पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला होता. याप्रमाणे आज तुमच्या इथे पाऊस पडतोय का आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. उद्या सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो की उद्या सुद्धा अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. उद्या सुद्धा पावसाचा इशारा दिलेला आहे. विदर्भात उद्या सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडू शकतो. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आणि कोकणातल्या संपूर्ण पट्ट्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची उद्या सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी काय असणार आहे स्थिती हे सुद्धा आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून बघणार आहोत. तर परवा म्हणजे 7 तारखेला अनेक जिल्ह्यांमधून पाऊस ओसरलेला असणार आहे. मात्र 7 तारखेला सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये सतर्कतेचा इशारा, पावसाचा इशारा, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने IMD ने वर्तवलेली आहे. इकडे चंद्रपूरमध्ये पाऊस पडण्याची शक्यता दाखवलेली आहे. याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, त्या खालोखाल संभाजीनगर, त्याच्या बाजूला बुलढाणा, अकोला, अमरावती, जालना, वर्धा, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. याचबरोबर बीड, अहमदनगर, पुणे, पुण्याचा घाटाचा परिसर, सातारा, साताऱ्याचा घाटाचा पट्टा आणि सांगली, पश्चिम महाराष्ट्रातल्या या जिल्ह्यांमध्ये सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या संपूर्ण पट्ट्यामध्ये परवा सुद्धा म्हणजे 7 तारखेला सुद्धा पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. त्याबरोबर 8 तारखेला सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आपण बघतोय की अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट 8 तारखेला सुद्धा जारी केलेला आहे. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांचा यामध्ये समावेश तर आहेत. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये 8 तारखेलाही पाऊस पडू शकतो असा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया याबरोबर पश्चिम महाराष्ट्रातले अनेक जिल्हे सुद्धा येलो अलर्टमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. याचबरोबर त्याच्या पुढच्या दिवशी काय स्थिती असणार आहे ते सुद्धा पुढच्या मॅपच्या माध्यमातून आता आपण बघू शकतो. तर 9 तारखेचा हा मॅप आहे. 9 तारखेला अनेक जिल्ह्यांमधून पाऊस ओसरलेला असणार आहे. बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की अनेक जिल्ह्यांमध्ये कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये. मात्र विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये 9 तारखेला सुद्धा पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. विदर्भातलं गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अमरावती, अकोला या संपूर्ण पट्ट्यामध्ये पाऊस पडू शकतो, मुसळधार पाऊस पडू शकतो, विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळू शकतो असा इशारा हवामान खात्याने 9 तारखेचा सुद्धा दिलेला आहे. आता इथून पुढचे 5 दिवस कसे असणार आहे हे आपण या मॅपच्या माध्यमातून, सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आणि हवामान तज्ज्ञांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, काय ट्वीट केलेलं आहे या संदर्भात आपण समजून घेतलेलं आहे. तुमचे या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, वेदर रिपोर्ट संदर्भात असेल किंवा मान्सूनच्या अपडेट संदर्भात असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत रहा Mumbai Tak. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.